हॅलो गाईज, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आता जस्ट मी आंघोळ केली आणि आज काय काम तर नाही आहे, पण बघू. सो चला, पहिले ब्लॉगला स्टार्ट करू. आणि आज आपल्याला रूम साफ करायला आहे. बघा, थोडी वाट लागली रूमची. तर चला, फटाफट साफ करून घेऊ, मग तुम्हाला भेटू. बघा. अरे मम्मी जाम आता टेक्नॉलॉजी बोलल्यावर थकले जाम मम्मी. हे बघा, कपडं हाताने धुवल्यान.
नाही, गोदऱ्या धुवल्या.
गोदऱ्या धुवल्या. दाखव गोदऱ्या. दीप बाई गाडी होता. जस्ट आले क्लासमध्ये, चला घरात जाऊ. बाबू, या गोल्यावर हो रे गोल्या. या chemist shop.
Chemist shop, bye bye.
इकडे.
हा, व्हिडिओ चालू आहे.
वाच.
व्हिडिओ कर.
करता तू पण. पनीर, मशरूम आणि चपाती. मम्मी बसले जेवायला. नाही कर मम्मी, मम्मी हाय कर. एकच मिनिट. चल.
तुम्ही छोटा ग्लास आण, छोटा आणले हो. सो आता वाजले तर रात्रीचे 9 आणि आता मी चाललो हळदीला. सो चला जाऊ हळदीला, बघू आता काय काय असेल इथं, दाखवतो तुम्हाला. Let's go. Orchestra. सगळं आता आलो घरी आणि मम्मी फोन, कोणता फोन आला मम्मी?
आईने फोन केले, तब्येत कशी आहे इचराला.
हा, बघू, दाखव. नमस्कार.
नमस्कार. तुले मोठा झाला ना आता.
कसला चारही आता सुलभ पाहिजे पहिले. आपली गँग बघ, गँग.
ज्या पैसे त्या.
यो आपला द्रोण शेठ, गणेश शेठ, बादशाह. हे आपलं नाव का पार्थ.
अरे यो इथे चुकतं रे, म्हणून तुला.
आथर, आथर हो ग पार्थ बोललो ना, पार म्हणा भाई.
आली बघ.
तो कोण बी उचले रे, हे बघ, तो दाखवतो तो.
यो दाखव ना, यो वाला.
नाही नाही, यो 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 योच योच आता तो दाखव, चल.
एक आता म्हणजे पुरं उचलतं, असं कोण पण करेल.
तू कर, यो वाला कर.
केलं का?
दाखवतो का नाही, होऊन जाऊ दे.
कसा काम काय बोलतो?
घे चल लवकर. कोणची ती? तुम्ही काय करले मग?
प्रवीणला इचर लाग, प्रवीणला इचर लाग.
प्रवीणला नाही, ती कधी नेली असती मी.
परवीन, देखे, तेरे को बिना पूछे गाड़ी लेते हैं, इसके ऊपर केस डाल.
और इसको इटनेस लेके जा.
कशी कापून मी सांग ना.
Continue, continue, continue.
Machine.
माझे बी, माझे बी.
ए विठ्ठल, विठ्ठल.
हे प्रॅक्टिस करताना काढून दे ना.
पहिले का केलं तुम्ही? पहिले कसं केलं तुम्ही? काय पहिला कसं? मला शिवी कुठली दिली? मला पहिले कशी ऐकली?
काय चप्पल मारली इकडे धर.
मसिया मसिया.
गाणे
बघा जे बघ काढी.
दे काडी वगैरे का बघ त्याला दे रे.
याचा आता नको देता नीचे.
बघू दे द्रोण. अरे बघू ना. ए नको, काठी ठेव, काठी ठेव, जा ठेव.
का नको तो आला मग. हा साप आहे भाऊ.
बघू दे हर्षद.
हे नको, हे नको.
दे रे काढ.
नको ते नाही, हे नको काढू आजच्या दिवस. ते टाकतो. हे नाही, इथे.
नको हर्षद, हर्षद नको हर्षद. असं दे इकडं लाडू नको, मी घेते ना लाव.
हा थंडी चालू आहे का?
दोन घेऊन ये.
अरे बाबा धुवायला आले मी.
ए ये हर्षान. गेला.
एक पोर, एक पोर. थांब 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 थांब.